जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटीमध्ये जंगी स्वागत. जरांगेंना गावातील महिलांनी ओवाळलं, लोकांनी खांद्यावर उचलून घेत केलं स्वागत. आरक्षणासाठी यापुढे उपोषण नाही, मुंबईलाही जाणार नाही, पण वेळ पडली तर रस्त्यावर उतरणार, मनोज जरांगेंची मोठी घोषणा. मराठा आरक्षणाचा gr फाडून साताऱ्यामध्ये निषेध. शिवतीर्थपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा. धुळ्यामध्ये ओबीसी समाज चांगलाच आक्रमक. मराठा आरक्षणाचा gr तत्काळ रद्द करण्याची मागणी. ओबीसी समाजाच्या विविध संघटनांनी एकत्र येत धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये जोरदार निदर्शनं केली. राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंबंधी gr काढल्यामुळे ओबीसी समाज आक्रमक. बुलढाण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समता परिषदेकडून निदर्शनं. मराठा समाजासाठी काढलेल्या जीआरला chhagan bhujbal कोर्टात आव्हान देणार. सर्व ओबीसी नेत्यांच्या वतीनं भुजबळ उच्च न्यायालयात जाणार. 2 दिवसामध्ये याचिका दाखल केली जाण्याची शक्यता. आमच्या जीआरवर कोणी जळत असेल तर 1994ला मराठ्यांचं 16% आरक्षण रद्द केलं, त्याविरोधात आम्ही कोर्टात जाऊ, जरांगेंची प्रतिक्रिया. तर आमच्या जीआरला आव्हान देऊ शकत नाहीत, जरांगेंचं वक्तव्य. आपण जे काही पाऊल उचलणार ते मराठ्यांच्या हिताचं उचलणार, जरांगेंचं वक्तव्य. सरकारनं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करावी, नाहीतर दसरा मेळाव्यामध्ये कठोर पावलं उचलावी लागणार, जरांगेंचा इशारा. गॅझेटियरमुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागणार नाही, अतुल सावेंची माहिती. तर बैठकीला कोणाला उपस्थित राहायचं असेल तर त्यांनी राहावं, सावेंचं वक्तव्य. मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावून नवीन शासन आदेशाबद्दल भूमिका स्पष्ट करावी, vijay wadettiwar आंची मागणी. नवीन शासन आदेशामध्ये पात्र शब्द काढल्यामुळे ओबीसी समाजाचं मोठं नुकसान होणार, वडेट्टीवारांचं वक्तव्य. vijay wadettiwar आंनी बबनराव तायवाडेंकडून धडे घ्यावेत, chandrashekhar bawankule यांची प्रतिक्रिया. नवीन शासन आदेशाला घेऊन काही आक्षेप असेल तर त्यांनी ओबीसी उपसमितीच्या समोर येऊन बाजू मांडावी, बावनकुळेंचा सल्ला. gunaratna sadavarte ंचा मराठ्यांना आरक्षण देण्यावर आक्षेप. राधाकृष्ण विखे पाटलांच्या राजीनाम्याची देखील मागणी. तर न्यायमूर्ती संदीप शिंदेंना संविधानिक सीमा लागू होतात, सदावर्तेंचं वक्तव्य. hyderabad gazette, Satara gazette नंतर आता कोल्हापूर गॅझेटची चर्चा. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी kolhapur gazette महत्त्वाचा दस्तावेज. कुणबी नोंदींसंदर्भात कोल्हापूरमधील मराठा समाज भूमिका मांडणार. बीडमध्ये नव्यानं आमदार विजयसिंह पंडित विरुद्ध हाके असा संघर्ष निर्माण. सरकारचे आभार मानणारे बॅनर लावल्यामुळे आणि manoj jarange यांना उघड पाठिंबा दिल्यामुळे लक्ष्मण हाके यांनी पंडितांना केलं लक्ष्य. hyderabad gazette बाबत मंत्री संजय राठोड यांनी बोलावली महत्त्वाची बैठक. बंजारा समाजाचे महत्त्वाचे नेते आणि संत महंत उपस्थित. विजय एनटीऐवजी एसटीमधून आरक्षण देण्याची बंजारा समाजाची मागणी.
बंजारा समाजाला देखील hyderabad gazette नुसार अनुसूचित जमातींमध्ये सहभागी करावं, नांदेडच्या देगलूरमधल्या तहसीलदारांना बंजारा समाजाच्या वतीनं निवेदन. लिंगायत समुदायाला हिंदू धर्माचा हिस्सा म्हणू नका, कर्नाटकमध्ये जातीय सर्वेक्षणातून मोठी मागणी समोर. कर्नाटकमधील सामाजिक आर्थिक सर्वेक्षणावरून नवा वाद होण्याची शक्यता. हिंदू नव्हे वीरशैव लिंगायत वेगळी ओळख जातीय सर्वेक्षणातून मागणी. ज्या कंपनीचा 90 कोटी रुपयांहून अधिक कोटींचा दंड माफ केला होता त्या कंपनीनं जाहिरात दिली का? रोहित पवारांचा चंद्रशेखर बावनकुळेंना प्रश्न. कुठेही दंड माफ केलेला नाही अशी वक्तव्य करून rohit pawar प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतायत, बावनकुळेंचं रोहित पवारांना प्रत्युत्तर. अशा प्रकारच्या जाहिराती गुंड किंवा बिल्डर देतात म्हणून नाव सांगणं टाळलं असेल, संजय राऊतांची प्रतिक्रिया. भाजपा हा बेनामी लोकांचा पक्ष, राऊतांची टीका. ठाकरेंच्या शिवसेनेला अजूनही शिवाजी पार्कवरील दसरा मेळाव्यासाठी परवानगी नाही. पक्षाकडून जानेवारीमध्येच परवानगीसाठी अर्ज, लवकरच परवानगी दिली जाईल, मुंबई महापालिकेकडून माहिती. उद्या उपराष्ट्रपती पदासाठी निवडणूक. निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे NDAचे उमेदवार आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी हे संयुक्त विरोधी पक्षांचे उमेदवार. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये तेलंगणातील भारत राष्ट्र समिती तटस्थ राहण्याची शक्यता. उद्या होणाऱ्या मतदानामध्ये भाग न घेण्याचा BRSचा विचार. चारकोप, मालाड, कांदिवली या 3 विधानसभा क्षेत्रातील शाखा प्रमुख आणि माजी पदाधिकाऱ्यांनी eknath shinde यांची घेतली भेट. शिवसेनेमध्ये पद न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये नाराजी. सांगलीवाडीमध्ये होडी स्पर्धेदरम्यान खासदार विशाल पाटलांना सांगलीतील अनेकांच्या पक्षप्रवेशाबाबत चिमटा काढत जयंत पाटलांनी टोमणा लगावला. नदीमध्ये जास्त होड्या झाल्या की शहाण्यानं काठ कधी सोडू नये, जयंत पाटलांचं वक्तव्य. बीडच्या अंबाजोगाईमध्ये मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या चव्हाण कुटुंबाचं dhananjay munde यांनी केलं सांत्वन. कुटुंबाला आर्थिक मदत करत चव्हाण यांच्या दोन्ही मुलींच्या शिक्षणाची घेतली जबाबदारी. भिवंडीमध्ये आगामी पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची मोर्चेबांधणी. पक्षप्रवेश मोहीम अंतर्गत अनेक सामाजिक कार्यकर्त्यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. अन्सारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश मोहिमेचं आयोजन. यवतमाळमध्ये पासेपारधी समाज संघटनेचे मंत्री उईकेंच्या घरासमोर विविध मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन. मंत्री उईकेंनी फोनवरून चर्चा केल्यानंतर आंदोलन घेतलं मागे.
जनशक्ती शेतकरी संघटनेचे अध्यक्ष अतुल खुपसे आणि सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांच्यात उद्या बैठक. IPS Anjana Krishna यांची बदली होऊ नये यासाठी बैठकीचं आयोजन. जनशक्ती शेतकरी संघटना अंजना कृष्णा यांच्या पाठीशी. धाराशिवमध्ये पवनचक्कीच्या गुंडांकडून 3 जणांना अमानुष मारहाण. मुरुम वाहतुकीचा फोटो का काढला म्हणत मारहाण. पोलिसांकडून घटनास्थळाचा पंचनामा. बीडच्या परळीमध्ये पोलीस ठाण्यासमोरील बॅनरवर झळकले वाल्मिक कराडचे फोटो. बॅनरवर अनधिकृत मजकूर. गुन्हेगारांचे फोटो न छापण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते आदेश. पालघरमध्ये समुद्रकिनाऱ्यावर आढळले 3 कंटेनर. ओमानच्या 21 जूनला बुडालेल्या जहाजातील 48 कंटेनरचा सुरू होता शोध. 25 कंटेनर गुजरातच्या किनाऱ्यावर मिळाले. बुलेट ट्रेन प्रकल्प उभारणीच्या कामाला आता महाराष्ट्रात वेग. डहाणूतील साखरे गावाजवळ तब्बल 40 मीटर लांबीचा आणि 970 मेट्रिक टन वजनाचा गर्डर. महाराष्ट्रामध्ये 103 किलोमीटरच्या बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी तब्बल 2575 गर्डर बसवले जाणार. कल्याण डोंबिवली शहराचा उद्या सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये पाणीपुरवठा बंद. कांबा येथील उपकेंद्रामध्ये काही देखभाल दुरुस्तीची कामं करण्यात येणार. कोल्हापूरमध्ये गणपती बाप्पाच्या विसर्जनानंतर महाद्वार रोडवर चपलांचे ढीगच्या ढीग. चपलांचे ढीग उचलताना महापालिका कर्मचाऱ्यांची दमछाक. पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जवळपास 2 ट्रॉली चपला केली एकत्र. लालबाग राजाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये 50 मोबाईल चोरीला तर सोनसाखळी चोरीच्या 7 घटना. 15 जणांना काळाचौकी पोलिसांकडून अटक. आरोपींकडून 4 मोबाईल जप्त. सोनसाखळी चोरी प्रकरणामध्ये 7 गुन्हे दाखल. छत्रपती संभाजीनगरमध्ये MD drugs विकणाऱ्या पेडलरच्या घरावर पोलिसांचा छापा. कारवाईमध्ये सापडले जादूटोण्याचं साहित्य, जनावरांची हाडं, कवट्यांची माळ मिळून आल्यामुळे खळबळ. सिंधुदुर्गमधील तिलारी घाटामध्ये आढळला केशरी मलबारी साप. या घनदाट जंगलामध्ये अनेक प्रकारचे साप आढळतात. मलबारी चापड्यामध्ये तर हिरव्या, निळ्या, तपकिरी, केशरी अशा अनेक रंगछटा. धाराशिवमध्ये धुळे सोलापूर महामार्गावर दिवसा ढवळ्यात चालत्या ट्रकमध्ये चोरी. चोरीची थरारक घटना कॅमेऱ्यात कैद. धावत्या ट्रकवर चढून ट्रकमधील सामान चोरलं. महावितरणवर 419 कोटींचा बोजा. उदंचन जलविद्युत विजेची खरेदी करणार. खासगी कंपनीकडून 40 वर्षांसाठी 500 मेगावॅट विजेची खरेदी. पाणी साठवणूक पद्धतीचा उदंचन विद्युत प्रकल्प. ॲपल प्रेमींसाठी खुशखबर. आयफोन 17 उद्या लॉन्च होणार. भारतीय वेळेनुसार उद्या रात्री 10:30 वाजता लॉन्चिंग होणार. ॲपलची वेबसाईट, यूट्यूब चॅनलवर लॉन्चिंग सोहळा पाहता येणार.
गेटवे ऑफ इंडिया ते जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरण प्रवास 40 मिनिटात होणार. गेटवे ते JNPA जलमार्गावर ई वॉटर टॅक्सी सेवा सुरू करण्याचा JNPAचा निर्णय. 22 सप्टेंबरपासून 2 ई वॉटर टॅक्सी धावणार. कल्याणमध्ये खोणी तळोजा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी. अवजड वाहनांना प्रवेश दिल्यामुळे वाहतूक कोंडी. अवजड वाहनांमुळे दुचाकी आणि बसेसचे अपघात. वाहतूक पोलीस पैसे घेऊन वाहनं सोडत असल्याचा आरोप. अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात दशक्रिया मोर्चा. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आंदोलनात सहभागी. महामार्गाच्या ठेकेदार आणि संचालकांवर गुन्हा दाखल करण्याची तनपुरेंची मागणी. हिंगोलीच्या बेरुळा गावामध्ये आंबेडकर चौकामध्ये असलेला निळा झेंडा प्रशासनाच्या वतीनं काढून टाकण्यात आला. याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयावर अनुयायांचं बिऱ्हाड आंदोलन. मुंबईमध्ये रेल्वे प्रवाशांकडून पैसे उकळणाऱ्या 13 रेल्वे पोलिसांचं निलंबन. प्रवाशांना दमदाटी करून मारहाण केल्याची ही घटना समोर. दागिने आणि पैसे सील करून जेलमध्ये टाकण्याची देत होते धमकी. नाशिकच्या सिन्नरमध्ये 2 मुलांवर बिबट्याचा हल्ला. घटनेमध्ये एका मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू. पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी. भंडारा साकोली महामार्गावरील मोहघाटा जंगल परिसरामध्ये भरधाव कारची ई रिक्षाला धडक. अपघातामध्ये 10 जण जखमी. कार चालकाविरोधात गुन्हा दाखल. पुण्यातील पोलीस उपनिरीक्षक अश्विनी केदारी यांचा अपघाती मृत्यू. उकळतं पाणी अंगावर पडल्यामुळे त्यांचं शरीर 80% भाजलं होतं. दरम्यान उपचारादरम्यान केदारी यांचा मृत्यू. प्रॉपर्टीच्या वादातून कांदिवली पश्चिम परिसरामध्ये बॅट, हॉकी आणि काठ्यांनी तुफान हाणामारी. घटनेमध्ये 8 जण गंभीर जखमी तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू. या प्रकरणी 3 आरोपींना अटक. जालन्यातील बदनापूरच्या दावलवाडी गावामध्ये पित्याकडून 17 वर्षीय मुलीची गळा दाबून हत्या. आत्महत्याचा केला बनाव. गावामध्ये प्रेमसंबंधांच्या चर्चेमुळे अपमान होत असल्यामुळे केली हत्या. आरोपी पित्याला अटक. आणि इथे एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा abp majha.